मुंबई पुणे महामार्गालगत असलेल्या IBB petrol pump लुटण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला पोलिसांकडून जेरबंद करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडून 3 पिस्तूल, 4 गावठी कट्टे व 23 जिवंत काडतुसे असा 6,20,750 रुपयांचा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. मयूर उर्फ बंटी टकले, आदित्य भेगडे, सचिन गरुड, व्यंकटेश उर्फ नाना राठोड, शंकर भालके, रोहन उर्फ सनी गरुड, अजिंक्य सरोदे, अविनाश उर्फ बुटल्या भालेकर, निखिल घोडके सर्व राहणार तळेगाव दाभाडे, तसेच जांबे येथील अखिलेश गायकवाड, आकुर्डी येथील जावेद उर्फ बाबा बागेवाडी, वडगाव येथील अहमद उर्फ शाहिद शेख यांना अटक करण्यात आली आहे. हेमंत उर्फ सोन्या बडदे, बाळू टकले हे पळून जाण्यात यशस्वी झाले. मोबाईल्स, सिम कार्ड, दोरी, हुक्का, पाईप, कानटोप्या, डायरी जप्त करण्यात आले आहे. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक जय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राम जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश होडगर, विनोद घोळवे, उपनिरीक्षक खाडे व कर्मचारी विजय पाटील, शंकर जम, राजेंद्र मिरघे, सुनील जावळे, दत्तात्रय बनगुडे, किरण आवटे, मोरेश्वर इनामदार, राजेंद्र पुणेकर, DD Liman, Sunil Bandal, Dattatray Jagtap, Ganesh Mahadik, Saif Inamdar यांनी पेट्रोल पंप लुटण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला जेरबंद केलं.